मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. अर्थातच ही जी धक्कादायक माहिती आहे ती विद्यार्थी संख्येबाबतीत आहे आणि विद्यार्थी संख्या कोणती, तर बोगस विद्यार्थी संख्येबाबतीत जी माहिती समोर आलेली आहे त्यावर आपण चर्चा करतो आहे. तुम्हाला माहीतच आहे की सुरुवातीला जेव्हा संच मान्यतेच्या अगोदर महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला होता आणि त्या जी आर नुसार विद्यार्थ्यांची जी काही आधार कार्ड ऑनलाईन नोंदणी सुरू केली होती आणि जेवढ्या विद्यार्थ्यांची आधार कार्ड नोंदणी जुळली त्यानुसारच त्यांनी संच मान्यता करण्याचं ठरवलं होतं. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड तिथं म्हणजे हे झालेलं आहे, व्हेरीफाय झालेलं आहे, तेच विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्याचं शासनाने ठरवलं होतं. आणि त्यानंतर बऱ्याचशा खाजगी शैक्षणिक संस्था यांनी अशी ओरड केली होती की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं आधार कार्ड हे व्हेरीफाय होत नाही, मग तुम्ही अशा वेळेस आमच्याकडे जो पट आहे ऑफलाईनचा तो पट संच मान्यतेसाठी ग्राह्य धरायला पाहिजे. परंतु शासनाने त्यावर कठोर भूमिका घेतली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही ज्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड व्हेरीफाय होईल तेच विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरणार आहे. आणि मित्रो, त्यानंतर काय झालं माहित आहे का की आधार कार्ड व्हेरीफाय झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि पटावर ऑफलाईन पटावर असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यामध्ये फार मोठी तफावत आढळलेली आहे. कारण हे शासनाच्या लक्षात आलेलं आहे की बऱ्याचशा शिक्षण संस्था आहेत त्यांच्या एकापेक्षा जास्त शाळा आहेत आणि एकच विद्यार्थी हा दोन ठिकाणी तीन ठिकाणी दाखवला जातो मित्र. त्याचं कारणच एवढं आहे की ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्यांचे शैक्षणिक तर बंद पडू नये, विद्यार्थी संख्येच्या अभावी त्यांचे शिक्षण बंद पडू नये, हा एक त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि दुसरा उद्देश याच्यामध्ये असा आहे की शालेय पोषण आहार जो आहे त्या शालेय पोषण आहार जो मिळतोय तो विद्यार्थी संख्येवर मिळतोय.
आणि अशा प्रकारचे बोगस विद्यार्थी दाखवून लाखो रुपयाचं अनुदान ह्या शैक्षणिक संस्थेमध्ये लाटल्या जात आहे. आणि हे शासनाच्या लक्षात आलं, कारण याच्या यासाठी शासनाने काय केलं होतं, एक समिती नेमली होती आणि त्या समितीचा रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टनुसारच शासनाने ही जी आधार कार्ड नोंदणी आहे ही सक्तीची केली होती. मग असे किती विद्यार्थी बोगस निघलेले आहेत की ज्यांच्याकडे ज्यांचं आधार कार्ड व्हेरीफाय झालेलं नाही? तर मित्रो, असे पाच लाखाच्या जवळपास विद्यार्थी बोगस निघालेले आहेत. त्याचा आकडा सुद्धा आता आपल्याकडे आलेला आहे. तो आकडा आपल्याला आता सविस्तर जाणून घ्यायचा आहे मित्रो. बघा, याच्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की राज्यातील खाजगी आणि सरकारी शाळांमध्ये पाच लाख विद्यार्थी बोगस आढळून आली आहेत. राज्यात ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत, काही विनाअनुदान शैक्षणिक संस्था आहेत आणि काही सरकारी शाळा आहेत, यामध्ये पाच लाख विद्यार्थी असे आहेत की ते बोगस आढळून आलेले आहेत. आधार कार्ड नसलेले पाच लाखांवर विद्यार्थी दाखवून शाळांनी पदे मंजूर करून घेतली. युडायस प्रणालीत दाखवलेली पटसंख्या त्या तुलनेत नोंदविलेली आधार संख्या यावरून राज्य शिक्षण विभागाने आक्षेप नोंदवला आहे. राज्यातील सरकारी शाळांमध्ये पंचावन्न लाख सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी आहेत. बघा, सरकारी शाळांमध्ये जे काही ऑफलाईन पट नोंदवलेला आहे तो पट आहे पंचावन्न लाख सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी आहेत. परंतु त्यापैकी आधार नसलेले एक लाख एकोणऐंशी हजार छप्पन विद्यार्थी आहेत. आणि याच्यापैकी म्हणजे पंचावन्न लाख सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर जी विद्यार्थी संख्या ऑफलाईन सरकारी शाळांमध्ये नोंदवलेली आहे त्यापैकी एक लाख एकोणऐंशी हजार शहात्तर विद्यार्थी असे निघालेले आहेत की त्यांचं आधार व्हेरीफाईड झालेलं नाही. त्यामुळे शासनाने त्यांना बोगस विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये टाकलेलं आहे. हा झाला सरकारी शाळेच्या बाबतीतला आकडा. त्यानंतर मित्रो, आपल्याला आता ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचं जे जाळं आपल्या महाराष्ट्रामध्ये विणलेलं आहे त्या बाबतीत जाणून घ्यायचंय. तुम्हाला माहित आहे, फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये खाजगी अनुदान अनुदान प्राप्त शाळा आहेत. तुम्ही बाजूच्या स्टेटमध्ये जा, मध्य प्रदेशमध्ये आपण गेलो तर शासकीय माध्यमिक विद्यालय तुम्हाला दिसतील. तुम्ही जर राजस्थानमध्ये जा तुम्हाला असं दिसेल की राजकीय माध्यमिक विद्यालय म्हणून त्यांनी तिथं दिलेलं आहे. पण हे जे खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचं जाळं आहे ना, हे फार मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रामध्येच नोंदवलेलं आहे. आणि या खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचे संस्थाचालक जो काही त्यांचा अनुदानावर डोळा असतो आणि ते अनुदान कशा प्रकारे लाटल्या जाईल या बाबतीत त्यांची जी भूमिका असते ती ती भूमिका सुद्धा या बोगस विद्यार्थी नोंदवण्याच्या माध्यमातून पार पाडल्या जाते. तर त्यांची परिस्थिती काय आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. खाजगी अनुदानित शाळांमध्ये एकूण सत्त्याण्णव लाख एकोणसत्तर हजार दोनशे दोन विद्यार्थी आहेत. ऑफलाईनचा जो पट आहे त्यांचा तो पट आहे सत्त्याण्णव लाख एकोणसत्तर हजार दोनशे दोन विद्यार्थी आहेत. यापैकी आधार क्रमांक नसलेले एक लाख अकरा हजार चारशे चौवेचाळीस विद्यार्थी आहेत. म्हणजे लाखाच्या वर आधार क्रमांक नसलेले विद्यार्थी या खाजगी अनुदान प्राप्त शाळेमध्ये सुद्धा सापडलेले आहे आणि त्यांचा आकडा मित्र हो डोळे चक्रावून टाकणार आहे. त्यांचा आकडा आहे एक लाख अकरा हजार चारशे चौवेचाळीस. म्हणजे खाजगी अनुदान प्राप्त शाळेमध्ये एक लाख अकरा हजार चारशे चौवेचाळीस विद्यार्थी बोगस आहेत, तर सरकारी शाळेमध्ये एक लाख एकोणऐंशी हजार छप्पन विद्यार्थी विद्यार्थी यांचं आधार व्हेरिफिकेशन झालं नाही, त्यामुळे त्यांना बोगस विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये टाकण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, ज्या काही खाजगी विनाअनुदानित शाळा आहेत, खाजगी अनुदानित शाळामध्ये ऑफलाईनचा जो पट आहे तो बासष्ट हजार विद्यार्थी विद्यार्थी आहेत. म्हणजे त्यांच्याकडे बासष्ट लाख, बघा खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये बासष्ट लाख एकसष्ट हजार सातशे अठ्याहत्तर विद्यार्थी आहेत आणि त्यापैकी दोन लाख पंचवीस हजार विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नाही. हा तर विनाअनुदान प्राप्त ज्या काही शाळा आहेत त्यांनी विक्रम केलेला आहे. दोन लाख पंचवीस हजार विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नाही आहे. म्हणजेच एकूण पाच लाखाच्या वर, म्हणजे त्याचा आकडा आलेला आहे पाच लाख सोळा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नाही. त्यामुळे हे जे पाच लाख सोळा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी आहेत हे शासनाने बोगस विद्यार्थी म्हणून ग्राह्य धरलेले आहेत. बघा याच्यामध्ये काय होते, या विद्यार्थ्यांकडे आधार असेल तरीही हा जो एक एक विद्यार्थी असतो हा एक एक दोन दोन शाळेमध्ये नोंदवला जातो आणि हा डबल शाळेमध्ये नोंदवल्यामुळे त्या शाळेचा जो पट आहे तो पट ते कायम दाखवतात. कायम म्हणजे आमच्याकडे जो विद्यार्थी संख्या मिनिमम पट पाहिजे तो पट जुळवण्यासाठी असे विद्यार्थी एक एक दोन दोन शाळेमध्ये दाखवल्या जातात आणि त्यावर संच मान्यता केली जाते आणि त्यावर त्याचं अनुदान सुद्धा या अनुदान प्राप्त शाळेमध्ये लाभल्या जाते मित्र. अशाच प्रकारे याच्यामध्ये शालेय पोषण आहाराचं सुद्धा झालेलं आहे. म्हणून शासनाने सध्या या आधार व्हेरिफिकेशनच्या हेडखाली जी संख्या त्यांची सध्या त्यांनी जी बोगस विद्यार्थी संख्या डिक्लेअर केलेली आहे ती आहे पाच लाख सोळा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी त्यांनी बोगस म्हणून दाखवलेले आहेत, कारण या विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नाही. पण तसं जर पाहिलं तर सध्या परिस्थिती अशी आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड आहेच, कारण प्रत्येक पालक जो आहे तो आपल्या पाल्याचं आधार कार्ड काढून घेतोच, कारण आधार कार्ड शिवाय तर कुठलंच काम सध्याच्या परिस्थितीमध्ये होत नाही. मग हे पाच लाख सोळा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही, याचं कारण काय आहे हे महत्वाचं आहे. कारण हे विद्यार्थी जर बोगस असतील, एक तर हे विद्यार्थी एकापेक्षा जास्त शाळेमध्ये दाखवलेले असल्यामुळे त्यांचं आधार कार्ड व्हेरीफाय होत नाही. असं तर होऊ शकत नाही की त्यांचं आधार कार्ड त्यांच्या पालकांनी काढलेलं नाही. प्रत्येक विद्यार्थ्यांचं आधार कार्ड प्रत्येक पालक हा काढतोच, परंतु हे पाच लाख सोळा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी जे विद्यार्थी आहेत हे बोगस विद्यार्थी आहेत, म्हणजेच यांच्याकडे आधार कार्ड नाही म्हणून ते बोगस विद्यार्थी आहेत असं शासनाचं म्हणणं आहे मित्र. तर ही जी धक्कादायक माहिती आहे, ही धक्कादायक माहिती आपल्याकडे मला विद्यार्थ्यांच्या बाबतीत शेअर करायची होती. त्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ मी आपल्या समक्ष चर्चेसाठी सादर करीत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ शिक्षण क्षेत्राबाबतीत तुम्हाला जर म्हणजे पाहण्याची आवड असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्र, कारण आपण शिक्षण क्षेत्रामध्ये पदार्पण करत आहात, आपण शिक्षक उमेदवार आहात, त्या दृष्टिकोनातून शिक्षण क्षेत्रातली खडानखडा माहिती आपल्यापर्यंत पोहोचणं किंवा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये जे आधार कार्ड विना निघलेले विद्यार्थ्यांची संख्या आहे मित्र हो, ती कमी नाही आहे. पाच लाख सोळा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या निघलेली आहे. आणि शासनाचं असं म्हणणं आहे, शासनाने यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे की हे बोगस विद्यार्थी आहेत, नाही तर त्यांचं आधार तुम्ही व्हेरीफाय करून घ्या. कारण शासनाने असंही केलं होतं की त्यांचे आधार कार्ड जे जे विद्यार्थी आहेत ज्यांचं आधार कार्ड व्हेरीफाय होत नाही त्यांचं आधार कार्ड त्यांनी अपडेट करण्यासाठी सुद्धा वेळ दिला होता. मग संबंधित शाळांचे जे काही ज्यांचं आधार कार्ड व्हेरीफाय होत नाही त्यांनी ते अपडेट करायला पाहिजे होतं, पण ते अपडेट करण्याला वेळ दिला तरीही त्यांनी ते कार्य केलं नाही, म्हणून शासनाने हे विद्यार्थी बोगस विद्यार्थी म्हणून डिक्लेअर केलेले आहेत. तर ठीक आहे, आजच्या आपल्या या चर्चेला आता आपण पूर्ण विराम देऊया. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.